आणि कुडाळकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे, कारण अगदी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Nilesh Rane ंनी भाजपला रामराम करत शिंदे गटात ते गेले होते आणि संभाव्य आमदार म्हणून Nilesh Rane ंचं नाव समोर होत आहे. ठाकरे गटाचे vaibhav naik आहेत, vaibhav naik विद्यमान आमदार आहेत, मात्र Nilesh Rane हे संभाव्य आमदार असतील अशी शक्यता आहे. आपण बघतोय निलेश
एकूणच शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराचं पारडं या ठिकाणी जड असल्याचं दिसतंय सर.
जड दिसतंय.
एकूणच Nilesh Rane या ठिकाणी खरं तर भाजपमधनं शिंदे गटामध्ये गेलेले आहेत आणि त्यामुळे ठाकरे गटाला कुठेतरी हा धक्का बसू शकतो.
अगदी बरोबर, तळ कोकणातील ही लढत अत्यंत लक्षवेधी असणार आहे. Nilesh Rane संभाव्य आमदार म्हणून शक्यता आहे त्यांची. vaibhav naik ठाकरे गटाचे तिथले विद्यमान आमदार आहेत, मात्र Nilesh Rane ंना शिवसेनेचं बळ मिळालेलं आहे.
अगदीच एकूणच या मतदारसंघामध्ये आता पुढे काय होत आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान यामध्ये Nilesh Rane जिंकण्याची नेमकी कारणं काय आहेत ते जाणून घेऊयात आपल्या प्रतिनिधीकडून. त्या ठिकाणी थेट जाऊयात कुडाळमध्ये. कुडाळमध्ये आपले प्रतिनिधी विनायक वंजारी आहेत. विनायक, काय सांगाल, कुडाळमध्ये Nilesh Rane जिंकण्याची नेमकी कारणं काय असतील?
कुडाळ मालवण मतदारसंघाचा विचार करता कुडाळ मालवणमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी vaibhav naik आणि Nilesh Rane यांच्यात थेट लढत झालेली होती आणि या ठिकाणी Nilesh Rane या, यांचं पारडं कुठेतरी जड वाटतंय, कारण vaibhav naik हे गेले दोन टर्म या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्या त्यांचा जनसंपर्क जरी चांगला असला तरी Nilesh Rane यांनी गेल्या तीन ते चार वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये गावागावात फिरून पक्षबांधणी केली. त्याशिवाय पक्षप्रवेश जे आहेत ते मोठ्या संख्येने झाले आणि त्याशिवाय लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा परिणाम ह्या निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्या त्यामुळे Nilesh Rane यांचं पारडं जड आहे, Nilesh Rane विजयी होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.
एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय या मतदारसंघामध्ये कोण विजय होणार आणि या मतदारसंघाची वैशिष्ट्य नेमकी काय असतील आपण पाहूयात.
अगदी प्रेक्षकांना सांगूया कोण जिंकणार कुडाळ, कारण Nilesh Rane vaibhav naik आहेत, Nilesh Rane संभाव्य आमदार म्हणून आहेत. दोन हजार चौदा मध्ये vaibhav naik निवडून आले होते, दोन हजार नऊ मध्ये नारायण राणे आले होते आणि दोन हजार चार मध्ये आपण बघतोय की vaibhav naik निवडून आले होते एकोणसत्तर हजार एकशे अडुसष्ट मतांनी. दोन हजार एकोणीसचं चित्र आपण बघतोय, रणजित देसाईंना चोपन्न हजार आठशे एकोणीस मतं मिळाली होती, तर अरविंद मोंडकर यांना काँग्रेसचे उमेदवार होते तीन हजार पाचशे सत्तावीस मतं मिळाली होती. कोकणातल्या या मतदारसंघात प्रभावी मुद्दे कुठले आहेत, तर आता नुकताच घडलेली घटना, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेचा मुद्दा आहे, बागायतदाराचे प्रश्न आहेत, मच्छीमारांचे प्रश्न आहेत, दुर्गम गावातील रस्त्यांची दुर्दशा आहे, दळणवळणाची अपुरी साधनं आहेत, हे सगळे प्रश्न आहेत. मात्र संभाव्य आमदार म्हणून Nilesh Rane ंचं नाव पुढे येते, कारण त्यांना शिवसेनेची ताकद तर आहे, प्लस त्यांना भाजपचं देखील पाठबळ मिळतंय.